मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये अनेक कार्य आपल्याला करायची असतात. जेव्हा आपण आजूबाजूच्या व्यक्तीसोबत राहतो, घरच्यांसोबत राहतो, तेव्हा काही इच्छा अपेक्षा आपण धरून असतो आणि या इच्छा अपेक्षानुसार आपण कार्य करायला जेव्हाही सुरुवात करतो तेव्हा आपल्याला लक्षात येते की आजूबाजूचे व्यक्ती किंवा घरातील व्यक्ती आपल्याला टोकत असतात किंवा हे करू नको असे म्हणत असतात. मित्रांनो, अशावेळी आपण आपली जी इच्छा आहे, जी मनोकामना आहे त्यानुसार करणे खूप गरजेचे आहे. का करणे गरजेचे आहे? तर मित्रांनो, आपल्याला जीवनामध्ये घडायचे असेल, चांगले बनायचे असेल तर आपले विचार आणि इच्छा या आदरयुक्त ठेवून त्यानुसार करणे गरजेचे असते. जेव्हाही आपण करायला लागतो पण इतर व्यक्ती म्हणतात की हा व्यक्ती बरोबर करत नाही. पण एक गोष्ट नक्की लक्षात घ्यावी, जेव्हा आपण काही करत नसतो तेव्हासुद्धा लोक म्हणत असतात की हा व्यक्ती रिकामटेकडा आहे किंवा हा काम करत नाही किंवा याला काम काही जमत नाही, अरे अरे हा व्यक्ती कसा आहे, असे अनेक प्रश्न, अनेक बोट आपल्यावर उचलणारे लोक दिसतात. मित्रांनो, काम केले तरी लोक म्हणतात आणि काम नाही केले तरी लोक म्हणतात. म्हणून हा विचार कदापि आपण करू नये की लोक काय म्हणतात. जी आपली इच्छा आहे, जे आपले विचार आहे, जी आपली अपेक्षा आहे त्यानुसार आपण करत जाणे खूप महत्त्वाचे आहे. तेव्हा जीवनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण घडवू शकतो, आपला चांगला विकास आपण करू शकतो. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.